सकाळचे 7:15 वाजत आलेले आहेत आणि चला आपण बघूया आज टिफिनमध्ये काय आहे. हे काय?
टोमॅटोची चटणी.
टोमॅटोची चटणी. हे टोमॅटो आम्ही शेतातून आणले होते, गावठी टोमॅटो आहेत ते, चेरी टोमॅटो टाईप. हे चणे बॉईल, वा मस्त.
चणे बॉईल.
गरमागरम भजी, वा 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 वा. तरी तुम्हाला सकाळी खूप मस्त सुगंध येत होता.
ही घोळ.
हे घोळ भाजी, हा हा हा. काय पाहिजे आणखी आयुष्यात? कांदा लिंबू काय आहे ते?
ही आहे कांदा कैरी.
कांदा कैरी, हा जबरदस्त आयटम लागतो बरं, मस्त एकदम. त्यानंतर आता गरमागरम लुसलुशीत चपात्या.
चपाती.
आणि भात नाही केला का तू?
केलाय.
भात, वा वा वा, मस्त. इंद्रायणी कोणता आहे?
हा आंबे मोहर आहे.
आंबे मोहर बघू शकता तुम्ही, मस्त भरपेट आनंद घेतो. जबरदस्त नाश्ता. नाश्त्यामध्ये आपलं असंच असतं, आपण ते
टिफिनला पण हेच आहे.
नाही, ठीक आहे ना, पण हा हा, फक्त थोडे भजी जरा हे होतात, बाकी नाश्ता आरोग्यवर्धक आहे.
टिफिनला भात सोडून सगळं आहे.
Everything is perfect.